नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता9वी मराठी मीडियमच्या मुलांसाठी चौकोन हे प्रकरण बघत आहोत आणि आज सरावसंच 5.1 पूर्ण सोडवून देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे जर तुम्ही चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या अशाच नवनवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. तर मग बघूया सरावसंच 5.1 मधला पहिला प्रश्न आपल्याला काय दिलेला आहे. तर बघा काय सांगितलेलं आहे आपल्याला, तर समांतर भुज चौकोन WXYZ म्हणजेच आपल्याला काय दिलेलं आहे, तर एक समांतर भुज चौकोन या ठिकाणी दिलेला आहे. नाव काय दिलेले आहेत बघा, W X Y आणि Z दिलेले आहे. ठीक आहे, चे कर्ण बिंदू O मध्ये छेदतात. या दोघांचे जे कर्ण आहेत ते दोन्ही कर्ण एकमेकांना O मध्ये छेदतात. ठीक आहे, तर आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा, XYZ म्हणजेच कुठला बघा, XYZ हा पूर्ण कोन आपल्याला किती दिलेला आहे बघा, तर 135 अंश या ठिकाणी दिलेला आहे. दिलेल्या गोष्टी पण आपण या ठिकाणी लिहून घेऊया. चौकोन WXYZ मध्ये हा ऍक्च्युअली समांतरभुज चौकोन आहे. इथं काय दिलेलं आहे, XYZ बरोबर 135 अंश. भूमितीमध्ये ह्या गोष्टी लिहिणं गरजेचं असतं. त्याच पद्धतीने आपल्याला विचारलेलं आहे की तर कोन XWZ बरोबर किती, म्हणजेच कुठला बघा XWZ बरोबर किती हे आपल्याला पहिल्यांदा काढायचं आहे. ठीक आहे, इथं लिहून घेऊया आपण XWZ बरोबर किती. नंतर काय विचारलेलं आहे बघा, कोन YZW, कोन YZW बरोबर किती, YZW म्हणजे हा सुद्धा कोन आपल्याला या ठिकाणी काढायचा आहे. जर लांबी OY बरोबर किती दिलेली आहे बघा या ठिकाणी 5 सेमी दिलेली आहे, तर लांबी WY बरोबर किती, WY बरोबर किती, लांबी WY बरोबर किती हे आपल्याला काढायचं आहे. ठीक आहे, तर बघूया आता हे गणित कसं सोडवायचं. आता या ठिकाणी बघा काय दिलेलं आहे आपल्याला, कोन Y दिलेला आहे आणि कोन W काढायचा आहे, आणि Y आणि W हे एकमेकांच्या काय आहेत, समोरासमोरील कोन आहेत. समांतरभुज चौकोनाचा गुणधर्म काय सांगतो, तर समोरासमोरील कोन हे काय असतात, समान असतात, बरोबर आहे. म्हणजे या ठिकाणी आपण काय लिहू शकतो बघा, कोन XYZ एकरूप कोन काय असणार आहे आपला, तर XWZ. कारण काय असणार इथं, कारण लिहिणं गरजेचं आहे. कशाचे, समांतर भुज चौकोनाचे विरुद्ध कोन. ठीक आहे, त्याच्यामुळे इथं काय आलं बघा, पहिल्याच उत्तर आपल्याला XWZ बरोबर किती असणार आहे, 135 असणार आहे. ठीक आहे, आताच आपण काय केलं तर XWZ काढलेलं आहे, म्हणजे पहिला काढलेलं आहे. आता दुसरं काय आहे आपलं, तर कोन YZW म्हणजे हा कोन आपल्याला काढायचा आहे आणि लगतच्या कोनांच्या मापांची बेरीज ही काय असते तर 180 असते, म्हणजे लगतचे कोन हे काय असतात तर पूरक कोन असतात. म्हणजेच आपण या ठिकाणी काय लिहू शकतो बघा, तर XWZ अधिक XWZ म्हणजे हा W कोन आणि इथला Z कोन, म्हणजेच काय आले बघा YZW बरोबर 180. कारण काय असणार आहे, लगतचे कोन पूरक असतात, पूरक. ठीक आहे, तर या ठिकाणी आपण काय करू शकतो बघा, हा कोन किती आला होता आपला आत्ताच 135 आला होता, म्हणून 135 अंश अधिक कोन YZW बरोबर 180 अंश. ठीक आहे, आता हे 135 अधिक होते ते तिकडे गेल्यानंतर काय झाले, वजा झाले, म्हणजेच कोन YZW बरोबर 180 वजा 135 अंश. ठीक आहे, वजाबाकी केली तर कोन YZW बरोबर किती आला बघा इथं 5, 7ला 1, 8 4 गेले 4 राहिले आणि 0, म्हणजे 45 अंश आलेला आहे. ठीक आहे, पहिलं उत्तर आपल्याला इथंच मिळालं होतं, दुसरं उत्तर आपल्याला या ठिकाणी मिळालेलं आहे. आता तिसरा प्रश्न काय होता तर लांबी WY आपल्याला काढायचा आहे. ठीक आहे, समांतरभुज चौकोनाचे कर्ण परस्परांना काय करतात, दुभागतात. ते कारण या ठिकाणी लिहू शकता, समांतर भुज चौकोनाचे कर्ण परस्परांना दुभागतात. आता बघा, जर तुम्हाला चौकोन, चौकोनाचे प्रकार आणि त्याचे गुणधर्म हे बघायचे असतील तर त्याचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत आणि त्याची जी प्लेलिस्ट आहे ती आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. ठीक आहे, जेणेकरून तुमचा काय होईल, पाया पक्का होऊन जाईल. आता या ठिकाणी बघा, आपल्याला देताना लांबी काय दिलेली आहे, OY दिलेली आहे, किती दिलेली आहे, 5 सेमी दिलेली आहे, बरोबर आहे. इथून इथपर्यंतची आपल्याला काढायची कुठून आहे तर लांबी WY काढायची आहे, म्हणजेच काय झालं, डबल झाली लांबी, म्हणजेच आपण काय करू शकतो तर 2 गुणिले 5 म्हणजेच किती आली तर 10 सेमी लांबी या ठिकाणी असणार आहे. ठीक आहे, हा होता आपला पहिला प्रश्न. आता जाऊया आपण दुसऱ्या प्रश्नाकडे, पण अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, हाईपचे पॉइंट्स द्यायला विसरू नका. दुसरा प्रश्न आपण या ठिकाणी बघत आहोत, काय सांगितलेलं आहे बघा, समांतरभुज चौकोन ABCD, चौकोन काढलेला आहे इथं आपण ABCD दिलेला आहे, नाव दिलेले आहे. कोन A बरोबर 3x अधिक 12, कोन A किती दिलेला आपल्याला 3x अधिक 12 दिलेला आहे आणि कोन B बरोबर 2x वजा 32 दिलेला आहे.
ठीक आहे, तर x ची किंमत काढा, त्यावरून कोन C आणि कोन D यांचीही माप आपल्याला या ठिकाणी काढायची आहेत. ठीक आहे, आता कसं काढणार तर या ठिकाणी बघा, पहिली गोष्ट तर समांतरभुज चौकोन कुठला दिलेला आहे ABCD मध्ये. ठीक आहे, कोन A व कोन B हे लगतचे कोन आहेत व ते काय असतात तर पूरक असतात. पूरक असतात म्हणजे काय तर त्या दोन्ही कोनांच्या मापांची बेरीज ही 180 असते. फक्त समांतरभुज चौकोनाचं चालू आहे इथं. समांतरभुज चौकोनामध्ये लगतच्या कोनांच्या मापांची बेरीज ही 180 अंश असते. म्हणजेच या ठिकाणी बघा, कोन A अधिक कोन B बरोबर 180. कोन A किती दिलेला आहे आपल्याला तर 3x अधिक 12 दिलेला आहे. कोन B किती दिलेला आहे तर 2x वजा काय दिलेला आहे 2x वजा 32 बरोबर 180. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा 3x अधिक 2x बरोबर किती झाले 5x झाले. आता इथं अधिक 12 वजा 32 आहे म्हणजेच किती झाले 2 2 गेले किती राहिले 0, 3 1 गेला किती राहिले 2 बरोबर 180 अंश आले. आता x ची किंमत काढायची आपल्याला, मग हे 5x तसंच ठेवलं, हे 20 इकडे गेल्यानंतर काय झाले अधिक 20 झाले. का तर विरुद्ध चिन्हाच्या पलीकडे गेलं की ते काय होतं धन होतं, कधी ऋण असेल तर. म्हणजेच इथं काय झाले बघा 5x बरोबर 0, इथं 10 हातच्याला 1 200 आणि x बरोबर हा 5 गुणाकारात होता इकडे गेल्यानंतर भागाकारात झाला, भाग घालवला 5 चोक 20 5 0 0 आडवा भागाकार आला. तो जर जमत नसेल तर त्याचाही व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. ठीक आहे, ही फक्त आपल्याला काय मिळाली तर x ची किंमत मिळाली. ठीक आहे, आता x ची किंमत म्हणजे कोन आहे का नाही, तर कोन A किती आहे बघा, कोन A बरोबर 3x अधिक 12 आहे, म्हणून x च्या जागेला ही किंमत टाकली तर आपल्याला कोन A मिळेल. म्हणून इथं बघा 3 गुणिले 40 अधिक 12 बरोबर 4 त्रिकम 12 म्हणजेच 120 अधिक 12 म्हणजे इथं आले 2 3 1 132 अंश. कोन A बरोबर किती आला आपला 132 अंश आला. ठीक आहे, त्याच पद्धतीनं कोन B किती असणार आहे तर 2x वजा 32 आहे, 2 गुणिले 40 वजा 32, तर या ठिकाणी बघा 80 झाले वजा 32 झाले बरोबर इथं आले 8, हातच्याला 1 दिला 4 म्हणजे 48 अंश आला. ठीक आहे, पण आपल्याला काढायचे कोन कुठले आहेत तर C आणि D काढायचे. आता A चा विरुद्ध कोन काय आहे तर A चा विरुद्ध कोन C आहे, म्हणजेच A किती आहे आपला 132 आहे, म्हणजे C सुद्धा किती असणार आहे आपला 132 असणार आहे. B चा विरुद्ध कोन हा काय आहे आपला तर कोन D आहे आणि तो किती आहे 48 अंश आहे. या दोघांचं कारण काय असणार आहे तर विरुद्ध कोन एकरूप असतात. इथं तुम्ही असं लिहिलं तरी चालेल, समांतर भुज चौकोनामध्ये. ठीक आहे, हा होता आपला दुसरा प्रश्न. आता जाऊया आपण तिसऱ्या प्रश्नाकडे. पण अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन सुद्धा दाबा, कारण अशाच आपले नवनवीन व्हिडिओ आले तर त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात मिळून जाईल. ओके, तिसरं गणित आपण या ठिकाणी बघतोय. काय सांगितलेलं बघा, एका समांतरभुज चौकोनाची परिमिती 150 सेमी आहे. परिमिती दिलेली आहे आपल्याला या ठिकाणी 150 सेमी. ठीक आहे, पुढे काय सांगितलेलं बघा, आणि एक बाजू दुसरीपेक्षा 25 सेमीने मोठी आहे. आता जर समजा एक बाजू काय घेतली आपण, x घेतली, म्हणजे समजा इकडची बाजू आपण x घेतली तर दुसरी बाजू ही काय आहे तर 25 सेमीनी मोठी आहे, म्हणजे दुसरी बाजू बरोबर x अधिक किती असणार आहे आपले 25 असणार आहे, बरोबर. आणि पुढे आपल्याला काढायला काय सांगितलेलं आहे तर त्या समांतरभुज चौकोनाच्या सर्व बाजूंची लांबी काढा असं आपल्याला सांगितलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे समोरासमोरील बाजू ह्या काय असतात, समान असतात. ठीक आहे, म्हणजे इथे लिहू शकतो आपण समांतर भुज चौकोनामध्ये समोरा समोरील बाजू समान असतात म्हणून. आता इथं बघा, आपण जर नावं दिली तर A, B, C आणि D दिलं, बरोबर आहे. आता जर बाजू घेतल्या तर इथं बघा AB बरोबर X आहे तर CD बरोबर सुद्धा X असणार आहे. ठीक आहे, त्याच पद्धतीनं बघा इथं कुठले BC बरोबर काय आहे आपलं X अधिक 25 आहे तर AD बरोबर सुद्धा काय असणार आहे X अधिक 25 असणार आहे. म्हणजे ही बाजू जेवढी आहे तेवढी इथली बाजू असणार आहे, ही बाजू तेवढीच इथली बाजू असणार आहे. पण ठीक आहे, परिमिती म्हणजे काय तर सगळ्या बाजूंची काय असती, बेरीज असती. म्हणून AB अधिक BC अधिक CD अधिक AD बरोबर किती दिलेले बघा 150 दिलेले आहे. ठीक आहे, AB किती आहे आपला X आहे. ठीक आहे, BC किती आहे आपला X अधिक 25, CD म्हणजे परत किती आली आपली X बाजू आली आणि AD म्हणजेच परत काय आली X अधिक 25 आली आणि बरोबर 150. आता चल चल जी आहे ती एका बाजूला केली तर इथं बघा X X X आणि X म्हणजे 4 वेळा आहे आणि सहगुणक 1 असल्यामुळं इथं आपण 4x लिहू शकतो अधिक 25 आणि हे 25 म्हणजेच किती झाले 50 बरोबर किती झाले आपले 150 झाले, बरोबर.
आता हा अधिक 50 होता, विरुद्ध चिन्हाला गेला तर काय झाला, वजा झाला, म्हणजे 4x बरोबर 150 वजा 50 झाले, म्हणून 4x बरोबर वजाबाकी केली 100 आले. x बरोबर हा 4 गुणाकारात होता, इकडे गेल्यानंतर भागाकारात गेला, म्हणजेच बघा 4 2 8, 2 राहिले, 4 5 20, म्हणजेच x बरोबर 25 आले. आता बाजू काढायचे आहेत, म्हणजेच AB बरोबर AB किती आहे आपला, x आहे, बरोबर. x किती आला आपला, 25 आला. त्याच पद्धतीनं CD पण किती आहे आपला, 25 असणार आहे. ठीक आहे, नंतर BC काय आहे बघा, x अधिक 25 म्हणजे 25 अधिक 25 म्हणजेच किती झाले इथं 50 झाले. आणि नंतरचं काय असणार आहे आपला AD तो एवढाच असणार आहे, त्यामुळे इथं सुद्धा किती आले, 50 आलेले आहेत. या आहेत आपल्या समांतरभुज चौकोनाच्या बाजू. ओके, आता जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. आता जो चौथा प्रश्न आहे तो तुम्ही होमवर्कसाठी घेणार आहात आणि जर तुम्हाला नाही जमला तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा, आपण तोही प्रश्न सोडवून देऊयात. पण प्रश्न इझी आहे, त्यामुळं तुम्ही एकदा सोडवून बघा. ठीक आहे, आता जाऊया आपण पाचव्या प्रश्नाकडं. पाचव्या प्रश्नामध्ये आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा, तर समांतरभुज चौकोन ABCD हा आपण चौकोन काढलेला आहे, समांतरभुज चौकोन ABCD आहे. ठीक आहे, चे कर्ण परस्परांना O मध्ये छेदतात. इथं लिहून पण घेऊया आपण, समांतर भुज चौकोन ABCD काय करतात, कर्ण हे नाही लिहिलं तरीही चालेल, काही हरकत नाही. पुढे बघा, जर AO किती दिलेला आहे आपल्याला, 5 दिलेला आहे. ठीक आहे, BO बरोबर 12 दिलेला आहे आणि AB बरोबर 13 दिलेला आहे. इथं बघा AO बरोबर 5, BO बरोबर 12 आणि AB बरोबर काय असणार आहे इथं 13 असणार आहे. ठीक आहे, तर ABCD समभुज आहे हे दाखवा. आता जो समभुज चौकोन असतो त्याचे गुणधर्म काय असतात, एक तर सगळ्या बाजू काय असल्या पाहिजेत, समान असल्या पाहिजेत. तर कर्ण हे एकमेकांना काय असतात, लंब असून ते एकमेकांना दुभागतात. ठीक आहे, तर आता याचाच वापर आपल्याला या ठिकाणी करायला लागणार आहे. तर म्हणजेच आपल्याला काय करायला लागणार आहे बघा, तर कोन AOB हा जो आहे तो 90 अंशाचा कोन आहे हे आपल्याला दाखवावं लागणार आहे. आणि त्यासाठी आपल्याला काय करायला लागेल, तर पायथागोरस प्रमेय जो आहे त्याचा व्यत्यास आहे तो व्यत्यास आपल्याला या ठिकाणी वापरावा लागणार आहे. म्हणजेच कसा, तर आता इथे बघा AB वर्ग बरोबर काय असणार आहे आपला, AO वर्ग अधिक OB वर्ग आला. ठीक आहे, AB चा वर्ग हा किती आहे बघा, 13चा वर्ग. ठीक आहे, म्हणजे बाजू 13 दिलेली आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर 5चा वर्ग अधिक 12चा वर्ग, 13चा वर्ग हा किती असतो 169 बरोबर 25 आणि हे तर किती येणार 144, म्हणजेच 169 बरोबर 169 आले. दोन्ही बाजू काय आल्या, समान आल्या, म्हणून आपण काय घेऊ शकतो बघा, तर पायथागोरसच्या प्रमेयाच्या व्यत्यासावरून कोन कुठला आहे बघा, तर AOB हा किती आहे आपला 90 अंशाचा आहे, म्हणून कर्ण BD लंब कर्ण AC असणार आहे. ठीक आहे, म्हणूनच काय झालं तर चौकोन ABCD हा समभुज आहे आणि हेच आपल्याला काय करायचं होतं, सिद्ध करायचं होतं. सहावा प्रश्न बघतोय, काय सांगितलेलं आहे बघा, तर आकृतीमध्ये चौकोन PQRS व चौकोन ABCR हे दोन समांतरभुज चौकोन आहेत. ठीक आहे, आता हे दोन समांतरभुज चौकोन दिलेले आहेत, तर कोन P बरोबर 110 दिलेला आहे, तर ABCR ची सगळी मापं तुम्हाला या ठिकाणी काढायची आहेत. चार सर्व कोनांची मापे काढा असं आपल्याला सांगितलेलं आहे. ठीक आहे, तर आता या ठिकाणी बघा सहावा प्रश्न आहे ना, सहावा प्रश्न आहे. आता या ठिकाणी बघा चौकोन PQRS समांतर भुज चौकोनामध्ये काय असतं बघा, तर सम्मुख कोन हे काय असतात, एकरूप असतात, म्हणून कोन P एकरूप कोन काय असणार आहे आपला R असणार आहे, म्हणून कोन R बरोबर किती असणार आहे इथं, कोन P किती दिलेले आहे आपल्याला 110 अंश दिलेले, म्हणजे कोन R सुद्धा किती असणार आहे 110 अंश. कारण काय असणार आहे तर सम्मुख कोन एकरूप. ठीक आहे, सम्मुख म्हणजे समोरासमोरील कोन, त्यामुळे इथला कोन किती झाला आपला तर 110 अंश झाला. ठीक आहे, हे होतं आपलं या मोठ्या समांतरभुज चौकोनामध्ये. आता छोटा समांतरभुज चौकोन घेतला म्हणजेच कुठला घेतला तर ABCR मध्ये काय असणार आहे बघा इथं परत एकदा कोन R एकरूप कोन. आता ह्याच्या समोरचा कोन कोणता आहे इथं B आहे, बरोबर आहे, म्हणून कोन B आला. आता कोन B आला तर या ठिकाणी बघा कोन B सुद्धा किती असणार आहे 110 असणार आहे. इथं सुद्धा कारण काय असणार आहे सम्मुख कोन. ठीक आहे, म्हणून कोन B बरोबर 110 अंश. ठीक आहे, आता लगतच्या कोनांच्या मापांची बेरीज ही किती असते 180 असते, म्हणून एक कोन A अधिक कोन B बरोबर 180 अंश. लगतचे कोन पूरक.
असतात. ठीक आहे, कारण लिहितच जा. त्यामुळे इथं बघा कोन ए, कोन ए माहिती आहे का आपल्याला? नाही, त्यामुळे तसंच ठेवला. बी किती आत्ताच काढला होता? 110 बरोबर 180, म्हणजेच कोन ए बरोबर 180 वजा 110, म्हणून कोन ए बरोबर 0, 7 आणि 0 म्हणजे 70 अंश या ठिकाणी आलेला आहे. आता हा सुद्धा कोन मिळालेला आहे आणि याच्या समोरचा कोन कुठला आहे तर सी आहे, म्हणून कोन ए एकरूप कोन सी असणार आहे. कारण काय असणार आहे तर सम्मुख कोन. ठीक आहे, इथं लिहिताना तुम्ही असं लिहिला तरी चालेल की समांतरभुज चौकोनाचे सम्मुख कोन. ठीक आहे, आता इथं बघा कोन सी सुद्धा किती असणार आहे आपला 70 अंश असणार आहे. म्हणजे पहिला कोन 110 आला, दुसरा 110, 70 आणि हा सुद्धा 70 आलेला आहे. हा होता आपला सहावा प्रश्न. आता जाऊया आपण शेवटच्या प्रश्नाकडं. पण अजूनही जर तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल आणि हाईपचे पॉइंट दिले नसतील तर हाईप द्या आणि लाईक सुद्धा करा आणि त्याच पद्धतीनं आपली शिकवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटते ते एकदा कमेंट करून नक्की सांगा. ओके, सातवा आणि शेवटचा प्रश्न आपण या ठिकाणी बघत आहोत. काय सांगितलेलं आहे बघा, आकृतीमध्ये ABCD समांतरभुज चौकोन आहे. काय दिलेलं आहे तर ABCD हा समांतरभुज चौकोन आहे. दिलेल्या गोष्टी पहिल्यांदा लिहून घ्यायची सवय लावा, जेणेकरून जे सिद्ध करा आहे ते सोपं जातं. ठीक आहे, पुढे काय सांगितलेलं बघा, किरण AB वर बिंदू E हा असा आहे की, बिंदू काय दिलेले बघा, किरण AB, E बिंदू असा आहे की BE म्हणजे जेवढं BE आहे तेवढंच काय दिलेलं आहे आपल्याला, BE दिलेलं आहे, म्हणजे AB आहे तेवढंच BE दिलेलं आहे. तर सिद्ध करा की रेषा ED, रेषा ED, ED ही रेषा काय करते तर BC ला F मध्ये दुभागते, हे आपल्याला दाखवायचं आहे. ठीक आहे, त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल बघा, तर दुभागते म्हणजे आपल्याला जेवढं BF आहे तेवढं CF आहे हे आपल्याला दाखवावं लागेल, बरोबर आहे. मग त्यासाठी काय करावं लागेल तर आता बघा हा आपला काय आहे समांतरभुज चौकोन आहे, त्याच्यामुळे इथं काय होईल आपलं AB समांतर बाजू काय असणार आहे आपली CD असणार आहे किंवा DC आपण लिहू शकतो. कारण काय असणार आहे इथं समोरा सम्मुख बाजू, समांतरभुज चौकोनाच्या सम्मुख बाजू ह्या काय असतात एकमेकांना समांतर असतात. ठीक आहे, त्याच पद्धतीने बघा हा जो AE आहे तो काय होता आपला किरण आहे, बरोबर आहे. म्हणजे ही पूर्ण रेषा सुद्धा आहे, म्हणजे इथं काय करू शकतो आपण AE समांतर काय असणार आहे आपलं तर CD घेऊ शकतो. ठीक आहे, तर आता या ठिकाणी बघा जर आपण CB ही छेदिका घेतली तर छेदिका घेऊ. आता ही जर छेदिका घेतली तर या ठिकाणी बघा हा कोन आणि इथला कोन हे काय आहेत तर विक्रम कोन आहेत. ठीक आहे, आणि विक्रम कोनांची जोडी ही काय असती, एकरूप असती. म्हणून या ठिकाणी बघा कोन EBC एकरूप कोन काय असणार आहे आपला, तर BCD घेतला. ठीक आहे, पण आता त्याच्याऐवजी आपण काय करू, BC च्या ऐवजी आपण काय करू, BF पर्यंतच घेऊ. म्हणजे तिथं काय घेतलं बघा आपण, कोन EBF आणि एकरूप कोन काय घेऊ शकतो आपण, तर DCF पर्यंत घेऊया. DCF याला नंबर 1 दिलं. ठीक आहे, कारण काय आहे इथं व्युत्क्रम कोन. ठीक आहे, व्युत्क्रम कोनाची जोडी ही काय असती, एकरूप असती. आता पुढची गोष्ट बघा, आपल्याला देताना काय दिलेलं आहे, AB बरोबर BE हे दिलेलं आहे. आता AB एकरूप बाजू, बाजू लिहिला तरीही चालेल, बाजू काय दिलेलं आहे इथं, B दिलेलं आहे. हे काय आहे आपल्याला दिले आहे. ठीक आहे, म्हणजे प्रश्नातच आपल्याला ते दिलेलं आहे. त्याच पद्धतीनं जर बाजू AB घेतली तर त्याला एकरूप बाजू कुठली असणार आहे बघा, एकरूप बाजू AB ला एकरूप बाजू काय असणार आहे आपली, CD असणार आहे, कारण समांतरभुज चौकोन आहे, सम्मुख बाजू. ठीक आहे, त्याच्यामुळे बघा आता इथं बघा AB बरोबर BE आहे आणि AB बरोबर CD झाली, बरोबर आहे. म्हणजे पहिलं दुसऱ्याला आणि पहिलं तिसऱ्याला असेल तर दुसरं आणि तिसरं हे सुद्धा काय असतं, एकरूप असतं. म्हणजेच या ठिकाणी आपण काय लिहू शकतो, तर बाजू BE एकरूप बाजू काय असणार आहे आपली, तर CD असणार आहे. ठीक आहे, ह्याला काय असणार आहे, नंबर 2 द्या, इथं नंबर 1 ऑलरेडी आपण दिलेला आहे. ठीक आहे, आता बघा आता आपण त्रिकोण घेऊया, का तर आपल्याला ह्या बाजूनी ह्या बाजू काय करायचे, सिद्ध करायचे की त्या दोन्ही बाजू एकरूप आहेत म्हणून. ठीक आहे, म्हणजे तिथं काय झाले, त्रिकोण कुठला घेतला आपण, तर FBE व त्रिकोण कुठला असणार आहे बघा इथं FCD मध्ये. आता या दोन त्रिकोणामध्ये जर विचार केला तर इथं बघा पहिल्यांदा आताच आपण वरती इथं बाजू एकरूप आहे ते दाखवलं होतं, म्हणून इथं लिहिलं आपण बाजू BE एकरूप बाजू CD लिहिलं, हे कशावरून आलं तर 2 वरून. ठीक आहे, त्याच्याच पद्धतीने बघा कोन C आणि कोन B हे सुद्धा एकरूप आहेत असं दाखवलं होतं, म्हणून कोन B एकरूप कोन C हे कशावरून तर 1 वरून, इथं आपण दाखवलं होतं बघा कोन B बरोबर कोन C दाखवलं होतं. ठीक आहे, आणि त्याचप्रमाणे ही आपली विरुद्ध कोनाची जोडी आहे म्हणून या ठिकाणी आपण कोन BFE एकरूप कोन काय असणार आहे आपला, तर CFD इथं आले आपले विरुद्ध कोन. ठीक आहे, त्याच्यामुळे काय झाले बघा, त्रिकोण, कुठला त्रिकोण घेतला होता आपण, तर FBE एकरूप त्रिकोण FCD असणार आहे. कारण काय असणार आहे, तर बा को को कसोटी, बाजू कोन कोन कसोटी, बाजू कोन कोन कसोटी याच्यावरून हे दोन त्रिकोण काय झाले, एकरूप झाले. आणि जर त्रिकोण एकरूप असतील तर त्याच्या राहिलेल्या बाजू ह्या सुद्धा काय असतात, तर एकरूप असतात. म्हणून बाजू BF एकरूप बाजू काय असणार आहे आपली, तर FC किंवा CF असणार आहे. म्हणूनच इथं काय असणार आहे, तर रेषा DE ही काय करते, तर BC ला दुभागते, हे आपण या ठिकाणी लिहू शकतो. ठीक आहे, आणि याचं दुसरं बघा कारण इथं काय असणार आहे, बाजू BF आणि बाजू FC एकरूप येण्याचं कारण काय असणार आहे, तर एकरूप त्रिकोणाच्या संगत भुजा, एकरूप त्रिकोणांच्या संगत भुजा. ठीक आहे, अशा ठिकाणी आणि खाली हे स्टेटमेंट तुम्ही लिहून घ्या की रेषा DE ही काय करते, BC ला F मध्ये दुभागते. ठीक आहे, या ठिकाणी आपला हा व्हिडिओ संपतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. धन्यवाद.